Hi friends, welcome back to Trendy Fashionista. मैत्रिणींनो, साडी आणि स्त्रिया यांचे एक वेगळेच कनेक्शन आहे. साडीमध्ये देखील वेगवेगळे फॅशन ट्रेंड आपल्याला पाहायला मिळतात. ट्रेंडनुसार साडी नेसायला अनेकींना आवडते. साड्यांचे ट्रेंड देखील सतत बदलत असतात. स्वस्तातल्या स्वस्तात ते महागातल्या महाग साड्यांमध्ये अनेक प्रकार आणि डिझाईन साडीमध्ये आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या स्वप्नतारा साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. सध्या अशा स्वप्नतारा साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. ही साडी मस्लिन कॉटन फॅब्रिकमध्ये असून विस्कोस लायनिंग वेविंगची आहे. या साडीचा बॉर्डर जॅकवर्ड जरीचा असून कॉन्ट्रास्टिंग बॉर्डरसह ही साडी येते. ऑल ओव्हर साडीवर व साडीच्या बॉर्डरवर फॉईल इफेक्टचे प्रिंटेड वर्क येते. ही साडी ॲब्सोल्युटली गॉर्जियस पॅटर्नची आहे. या साडीच्या पदराला गोंडे देखील आहेत. या साडीवरील ब्लाऊज हा मोनो बेंगलोरी सिल्कचा सेक्विन विथ कटवर्कचे सुंदर वर्क ब्लाऊजवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीमध्ये सर्वच अनोखे आणि हटके कलर आपल्याला पाहायला मिळतात. अगदी कोणत्याही स्किन टोनवर ही साडी खूपच खुलून दिसते. दिसायलाही सुंदर आणि सावरायलाही सोपी असणारी ही साडी खूपच छान आणि आकर्षक पॅटर्नची आहे. डेली वेअरसाठी, ऑफिस वेअरसाठी, शॉपिंगला जाताना नेसण्यासाठी तसेच मार्केटमध्ये जाताना नेसण्यासाठी या साड्या बेस्ट आहेत. या साडीवरील ब्लाऊज हा एल्बो स्लीव्जमध्ये किंवा लाँग स्लीव्जमध्ये तुम्ही शिवून घेतलात तर तुमचा या साडीतील लुक खूपच हटके आणि ट्रेंडी दिसेल. या साडीची किंमत एक हजार पन्नास रुपये आहे. अगदी कोणत्याही वयोगटातील स्त्रिया ही साडी नेसू शकतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या फ्रेंड्समध्ये देखील शेअर करा आणि असेच नवनवीन ट्रेंडी व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.